नमस्कार मित्रांनो, आज आपण ई पीक पाहणीमध्ये झालेले नवीन बदल, पीक पाहणीची अंतिम मुदत आणि त्याचबरोबर त्याचे फायदे तोटे याबद्दल माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही शेतकरी असाल किंवा शेतीशी निगडीत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2025 साठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत ई पीक पाहणी पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. तसेच या वर्षापासून शासनाने शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी करणे अनिवार्य केले आहे. जर शेतकऱ्यांनी या मुदतीत पीक पाहणी केली नाही तर त्यांना शेतीशी संबंधित महत्त्वाच्या सरकारी योजना आणि शासकीय अनुदानाचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे ही अंतिम तारीख कॅलेंडरवर नोंदवून ठेवा आणि काळजीपूर्वक प्रक्रिया वेळेत पूर्ण करा. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या शेताची ई पीक पाहणी पूर्ण केली नाही तर तुम्हाला शासनाकडून कोणते लाभ मिळणार नाहीत ते पाहूया. जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर तुमचा शेतीविषयक शासकीय अनुदानाचा लाभ बंद होईल. पीक पाहणी न केल्यास तुम्हाला शासनाकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही. तसेच तुम्हाला पीक विमा योजनेचा लाभही मिळणार नाही. तुमची भावांतर योजना बंद होईल. यासोबतच इतर शेतकरी कल्याणकारी योजनांसाठीही तुम्ही अपात्र ठराल, कारण ई पीक पाहणीचा डेटा आता किसान आयडीशी जोडला जात आहे. किसान आयडी काय आहे याचा व्हिडिओ तुम्ही या चॅनलवर पाहू शकता आणि त्या व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही पाहू शकता. यापुढे शेतकऱ्यांचे सर्व योजनांचे व्यवहार किसान आयडीद्वारेच होणार असल्यामुळे सर्व डेटा एकाच ठिकाणी दिसेल. ई पीक पाहणीचा डेटाही किसान आयडीशी जोडला जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी नसेल त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे आता पीक पाहणी करणे किती महत्त्वाचे आहे हे तुमच्या लक्षात आले असेलच. मित्रांनो, तुम्ही दरवर्षी मोबाईलद्वारे ई पीक पाहणी करता, पण आता या ॲप्लिकेशनमध्ये बदल झाला आहे. या वर्षापासून ई पीक पाहणीसाठी DCS नावाचे एक नवीन ॲप्लिकेशन वापरले जाणार आहे. त्यामुळे जुने ॲप डिलीट करा आणि 1 ऑगस्ट 2025 रोजी नवीन ॲप डाउनलोड करून ई पीक पाहणी पूर्ण करायला विसरू नका. ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही त्यांनी आपल्या शेजारी सेवा केंद्रावर किंवा गावात जिथे डिजिटल सेवा उपलब्ध असतील तिथे जाऊन ई पीक पाहणी पूर्ण करावी. मित्रांनो, ई पीक पाहणी काय आहे आणि कशी करावी यावर एक व्हिडिओ आमच्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही अवश्य पाहावा. आता पाहूया की ई पीक पाहणी करण्याचे काय फायदे आहेत. पीक पाहणी नोंदवून तुम्ही सरकारी योजना आणि अनुदानासाठी पात्र होता. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामात पीक पाहणी केली आहे त्यांना पीक विम्याचा लाभ दिला जातो. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळते. मित्रांनो, आत्ता दिलेली सर्व माहिती शासनाच्या अधिकृत घोषणांवर आधारित आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या स्थानिक परिस्थितीनुसार योजनांमध्ये बदल होत असतो. त्यामुळे तुम्हाला काही शंका असल्यास अचूक आणि अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी संबंधित तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा किंवा शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अचूक माहिती पाहावी. ही सर्व माहिती मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा. त्यांना सरकारी योजनांची माहिती देणाऱ्या या चॅनलबद्दल सांगा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ घेता येईल. मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली महत्त्वाच्या सरकारी लिंक देतो, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तसेच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि लवकरात लवकर सरकारी माहितीवाल्या ग्रुपला जॉईन व्हा. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, सुखी रहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.